हॅलो शेतकरी मित्रांनो, आज आमची पलटण सगळी घरीच आहे, कारण आज घरचेच कामं उरकायचे आहेत. पोळा जवळ जवळ येणार आहे. रुपा काढणार आहोत ठोंबरा. चला तर मग आपण काढूया ठोंबरा. रुपा घरातली कामं करती.
पोकळ ज्वारी निघते ना यातली, चांगला आहे ते ठोंबरा.
आज आई कुटणार आहे ठोंबरा. तसेच तर ज्वारीतले बोंड निघतात आई, म्हणजे ते ठोकून ठोकून.
नाही नाही, ठोकून कशी निघते? ओले झाल्यावर चामटे नाही होत, कोरडे निघतात. पांटा कुठं कुठा लागते ना तो. कडक ज्वारी आहे ही.
दादरची ज्वारी कडकच राहते. ते पहिली ज्वारी येत जाय त्याचा मस्त येत जाय ना.
ती चांगली पावसाळ्याची ज्वारी ती. हे काय धडाचं आहे हो माय काम, पण करा लागते आता, बैलाचा सण आहे तर असं नाही. ते कुठे आहे आता पावशी ज्वारी नरम टरटर बोलली त्याचा ठोंबरा, याचा थोडी बोलते. सगळीच ज्वारी राहते.
एवढा दोन किलोचा ठोंबरा को कुठल्या जाते का तुले आता?
काही तुम्ही कुठू लाग जा, तुम्ही नाही कुठसान काही.
तसंच ठेवता का ते?
ते झरू द्या, हे उद्याचं नाम असं कोळलं फडक्यावर पाहिजे ते टाकायला. मी आता फडक्यावर टाकत होतो फार साजरं.
कपडा दाबून ठेवलं की फुगते आहे ना ते.
टकर निघतात त्याच्यामुळे. हे लई कडक आहे ज्वारी. पहिले नाही ठेवू याचा कुठे, पण आता ठेवतो. अजून लई पाणी यायचा, लई टाईम लागते मला हे कुटायला.
झालं नाही का अजून?
झालं नाही अजून, हे
तेच राहायला अजून हे काही होईल.
लई टाईम लागते ना रे.
चार वाजता काहून चार वाजता चार वाजलो टाकलं वाजलं मागे धंदा त्यापेक्षा ते लोखंडाचं आण ना, घे कुठून.
बिमार पडायचे धंदे आता हे यायले कुठे लाईन ना काही. झाली ज्वारी होती, ज्वारी वाया जाते बाबू ती. बा दोन किलो ज्वारी घेता, ठोंबरा किती निघते माहिती आहे? निरा उलसाक निघते त्यातला, फुट होते ना त्याच्या सारी.
इथं कूट घेत नसतात.
नाही, सगळ्या ठोबरात घेतात, कुठं नाहीत घेत.
मग कांटातच का आले सगळेच लावा.
नाही रे, त्याचा मानमोह आहे ना कांड्याचा, कांडाच लागते ते ठोंबरा.
अगय सगळे
आमच्या घरी नसते अगय सगय.
नाही.
ठोंबरा म्हणजे ठोंबराच असते बैलायले. आता कोणाकोणाच्या घरी न असते काळा कुट्ट ठोंबरा.
हो बा, तेही असतात कोणाकोणा घरी. नाही ते ज्वारीवर अशीन ना. ज्वारी काय सर तर मग ठोंबरा काय सर पांढरी फटक ज्वारी.
शिजवे शिजव्यावर असते ते,
हा.
जीवा ज्वारीवर नसते ते ठोंबरा कोंड्याचं.
धुयावर.
हम्म.
ज्वारी कांड्यावर असते ते आणि शिजव्यावर असते.
हम्म. ते ज्वारी फुट फुटलीच नाही तर कसा पांडा दिसेल तो.
नाही तर पोळ्याला येऊन पाहिजे आमच्या घरी, आमचा ठोंबरा पाहिजे.
हे
काय होते ठोंबरा खाल्ला की नाही बाई?
प्रसाद असते तो एक घास खातात.
खासच असतात एक घास
खात नसता तुम्ही?
खात असतात म्हटलं. औंदा ठेवतो, औंदा ठेवतो म्हटलं ठोंबरा, आणि लगे तो ठोंबरा खा लागते तिसऱ्या दिवशी.
व्यवसाय व्यवसाय खायचा बस. तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी तो ठोंबरा खाल्ला की नाही अशा लहान सहान बिमाऱ्या पोटा बिटाच्या दुखून लगे दारी आणा आणि असं काच्यावर तरी तो आपटा इजवा तो दिवा आणि तो ठोंबरा खावा, पोट नाही दुखत त्या चालल्या जात.
हम्म. बिमाऱ्या गिमाऱ्या पोटाच्या चालल्या जातात.
तुला माहीत तर सगळं आहे पण करत तर काहीच नाही तू.
मला माहीत आहे पण काय आता खात नाहीत लेकरं ना, आपण काय करा. माय माय साऱ्या घरात करजा अडगा बडगा कापसाची मोठ, पोट दुख, हात दुख, पाय दुख, दारी आणे दारी आणे लगेच ताट ठेवे आणि त्याच्यात तो दिवा आपटे आणि मग ते खातो ठोंबरा.
आता खाया राजी नाही कोणी. आपटे. हा जरा जरा खा.
मग तो एक एक घास येऊ का किती येऊ, आता दिवा तरी केवढा करतो आपण.
हा उलचाकच असते उसा येत ना चार दाणे त्यातले हिशावर.
हां हो तशी खात जसं चारे आम्हाला आमची माय. मला येते ते एका परी अडगा बडगा कापसाची मोठ.
तुमची माय करे तुमच्यासाठी म्हणून तुम्ही धष्टपुष्ट निघले.
आ
तुमची माय करे तुमच्यासाठी म्हणून तुम्ही धष्टपुष्ट निघले.
हो.
शेल्याला बिमार ना पडले जास्त. आता हे लेकर काहून बिमार होऊ राहिले? आता या माया काही करत नाही.
मा भाऊ मा लायना भाऊ म्हटलं दोन तुकडे व्हायलात पायाचे. हे मांडी आहे ना हे याचे यातली हड्ड्या दोन तुकडे काले म्हणतात तरी म्हटलं तुला नाही अटकत कामाले विचार मा भाले या बंट्या.
हम्म. हो. काकड आहे.
मापानच घ्यायला लागते का ते?
नाही मग लय मोठं होते ना हे, मग कुठल्या नाही जात लय मोठं झालं की.
हो का?
हम्म तरी कोळल्या जागेवरती
काय
ते ठोंबऱ्याचं त्याच्यावर वायत नाही ते लई वर पाणी पडलं माझ्या आणि त्याच्यावर खाली ठेव, खाली बाटवा येते वाय ठेव त्याची कोरड्या जाग्यावर ठेव देतो मी नेऊन टाकतो मग त्याच्यावर ते.
हे खालून माती चिपकीन ना बाई आले.
नाही चिपकत नाही, डबलचा कपडा आहे ना तो खाली चिपकते. तू ठेव फक्त नेऊन.
माशा बसून राहिला सगळ्या.
त्याच्यावर माशाच बसतात. ठेव उन्हात ठेव, हात कोरड्याच्या ठेव, कोरड्या जाग्यावर आणि ठेव ठेव ठेव, काही नाही बसत माशा.
अरे बाबा कोरडंच आहे ना हे.
चष्मा आणतो बरं, मला दिसत नाही याचं नाका निघते का नाही निघत. तो चष्मा आणते कुठून तर राहिलो.
हे घे. कुठं काय मी
कुठं बरं कुठं बरं तशीच तर मान दुखून राहिली.
चपला घेतल्या तिनं बसायला, पण पाट नाही आणला कवाचा. यंदा माई बारी लागली का कुठेची?
हात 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 ते जशी तसा हात नको तो दाणे उडले तर चालते.
मग
तसं बेअंदाजी कांड हात नको.
हातच्यान ते का असं
हो मुसळे हातावर लागायचा भैला.
ते पहिले मस्त होतं, आम्ही लहान होतो की नाही तेव्हा ते उभं राहून असं कांड असं असं
आपल्या घरी होतं ते मुसई नव्हतं ना आपल्या घरी, अटीच दाबलं ते.
ते जेव्हा मातीच्या घर होते ना तेव्हा ते बरोबर मातीत फिट करत जात.
हां
गावरान जुगाड आहे बा हाताला.
हां
हा गावरान जुगाड आहे, खलबत्ता नाही काय आहे तर मुसाय
सऱ्याच बाया कुटतात बाई, मग खलबत्त्यात कुटतात ते त्या लोखंडी मुसळ्यानं.
अस
त्यानं फोडू काय
काय ना
त्या लोखंडी
मग तर ज्वारी हे सगळी हेच होईन जाईन ना.
ज्वारी होय का किती मजबूत बांधाय त्या ज्वारीचा बाई, फुटतच नाही ते भिजू घातली तरी. आपलं सरे टकर निघतील माय त्याची.
टकर निघू राहिले पण त्याचे पाणी ते पांढरे पांढरे दिसू राहिले ना, टकर निघू राहिले.
आ
यात पाणी टाकू का?
नाही पाणी आहे त्याच्यात, हात फिरवा लागते त्यात खालून. पाणी टाकून तर मग वाईन नाही तो. पाणी आहे त्याच्यात,
पाणी तर काही दिसून नाही राहिलं याच्यात.
बुडाच आहे ना बुडा.
मला वाटलं आज ऊनच नाही तपत का.
ऊन तपते उन्हाचं असं म्हणूच नका ऊन तपत नाही म्हणून.
बरं झालं ना मग आपलं ठोंबरा वायते ना. किती दिवस वाहू द्यायला लागते?
आता ऊन असलं की ते टाकला भाऊ.
म्हणजे आज कुठला आजच वाहू द्यायला लागते का? हो हो पाय नाही मग
कुठनं अजून काहीच नाही झालं त्याचं.
याने तुला हात दुखतात.
काय मग आमचा घामाघूम झाला ना आम्ही तो एक घाणा पट कुठलाच नाही. सात आठ जोड्या हात.
याच्यात खाली पाणीच आहे बाई, वरच कोरडं कोरडं होऊ राहिलं.
हो ना ते पा हा ते पाणीच नाही आटून राहिलं. एवढी कडक ज्वारी आहे ते पाणी आटून नाही राहिलं ना. किती त्यात मधात हात फिरवू, फुटूनच नाही राहिलं ते ज्वारी, पाणीच नाही आटून राहिलं.
याच्यात गहू टाकणं आहे उलचे. हा
टाकणं त्या घाण्यात टाकतो
गहू टाकले की चांगलं लागते ना मस्त.
टाक. ते फुटायला पाहिजे ज्वारी, ते फुटूनच नाही राहिली ना, नाकन निघून राहिलं तिचं. असा कोणता मजबूत बांधा पेरेला आहे त्याने.
त्याच्यावर
आम्हाला नाही गेला
नाही
नाही. मग हाराहोरा बंद झाले की मग त्यांनी निघू लागते. कमला कमला अशा करतील ना ते हाताखाली ठेवला.
आई याच्यात हे टाकू का हो पाणी?
हो हो
किती टाकू? हा
उली उली टाकणं हे सऱ्या गुतल्या पहिले हे कर यायले घे जरा, हे सऱ्या गुतल्या अंदर तिकडे दोघी जणी त्या ह्याच्यात गेल्या.
उन्हाच्या ना गेलं ते.
हो गुतल्या ना मग फाशी बसली ना. हो ना
कुठं का तू
कुठं बाई
धर कुठ आजा. आ तूच काय सुट्ट आईच्यावर गहूच आले, ज्वारी कुठली आली? ते पहिले असं मोठाले असत की नाही ठोंबरा कुठे रे?
हम्म भाजी काकाच्या घरी होतं ते.
त्या बुढीच्या घरी अजून बी नाही.
ते मुस हे
त्याला मस्त असं गोल गोल आहे.
हम्म निघी त्यातलं कुठं जाते पत्र निघली की मग मी ते उभं.
पाणी टाकलं काय? टाक ना उलसक उलसक पाणी.
पक्का.
हम्म. मस्त ओलं ओलं कुठलं की त्याच्या कुत्रं नाही का?
ते झालं का?
झालं टाक.
पाहिजे तर येऊन
आणि नाही जाऊन राहिले मी माझे बाहेर
झालं का पाय, मग मी टाकतो, डबल घेतो.
हा, टाकू का?
पाहिजे होते. आज ऊन जरासं कमीच आहे.
हो.
आपला ठोंबरा वाहते मस्त उन्हात.
घे गहू तर राहू दे जेवायला.
हा
गहू घे, गहू आता लई झालं ना हे?
लय होते का?
हम्म, गहू घे आता जरा. गहू घे ना.
मस्त वायाले टाकलं ठोंबरा उन्हात. आज ऊन आहे तर मस्त वाळते, नाहीतर मग पोळ्याचं पाणी लागलं की ठोंबरा राहीन आणि सगळंच राहीन. पोळ्याचं पाण्याचं काही खरं नाही.
हा. हम्म. चोवा लागते तो चो चो पाखडा लागते, तसं नाही पाखडा लागत. सापूक सुपूक चोवून त्याला लागेल लोला सगळं निघते.
हा
चोवून म्हटलं त्याला लागेल लोला सगळं निघते.
नाही,
टाक त्या कोपऱ्यात ते आंधळी निमित्त तो आणि तू पाखड याच्यात टाक टोपल्यात टोपल्यात ते गेली घे नसा सोय. वायचं नाही लई लई त्याच्यात.
हे भारी आहे ना माही.
मग का सोपी आहे काही?
काढान वाहू घालान, पाणी टाकू टाकून चोवा पाखडा.
इथलं की निघलं बाई भुसकट फक्त.
हा
इथलं की निघलं म्हटलं भुसकट.
सगळं गावलं का ते?
हो, हे गावेला आहे. गावेला आहे.
अरपे इकडे ये जो.
सोया दोघे जणींनी पकडा. माहिती दुखून राहिलं मग बखाड बाई. त्या चायनीज टाकून पकडू.
ये दे बरं हे चोवून तू, मी पाखडतो रुपा.
केस करू दे.
पाणी येऊ राहिलं वाटते. रुपा, हे कपडे दे घरात, पाणी येऊ राहिलं. बारीक बारीक पाणी चालू झालं. बरं झालं आज ठोंबरा कुठून घेतला. दे ना मग चोवू नाही.
नाही ना, मग हात दुखून राहिला ना, म्हणून मी चोवून नाही राहिलो. नाही तर मला का चोयाला आहे. मी तर गावातही नाही म्हणून राहू दे. हे मग चवळा हे झाला ना, ते असं चवळ्यावरच चोवा लागते.
काय आनंदी हवं ये ना ठोंबरा खायले, ठोंबरा खायले ये ना.
बस तिले पकडू लाग.
दे. आता काय झालं?
झालं का? एवढं निघलं का बाई असं?
त्याच्या नाकनं निघत होते, त्याच्यापेक्षा भसकस निघत होते.
तो मोबाईल सारा दिवस गेला या ठोंबऱ्यात.
खाऊन घेते.
हे टोपल्यात टाक का रे हे?
हं, ते भुसकट त्या काळ्या टोपल्यात बैलाला लावून. बाकी किती मामा ते.
एवढं मुश्किल नाही मला. हा, संध्याकाळचे चार वाजले, ठोंबरा तयार करायला झाला आता ठोंबरा तयार. हा. पाणी चालू झालं मस्त मस्त, ठोंबरा झाला तयार.